सध्या उष्णता अधिक प्रमाणात वाढली आहे. पारा हा 40 अंशावर गेला आहे. उन्हाच्या तीव्र झळांमुळे उष्णतेचा त्रास माणसाला होत आहे, त्याचप्रमाणे शेतातील पिके आणि झाडांना देखील होत आहे. या उन्हाच्या झळा आणि उष्णतेपासून संरक्षण करण्यासाठी शेतकरी महिला सीमा जाधव यांनी अनोखी शक्कल लढवली आहे. शेतातील झाडांचे उन्हापासून संरक्षण व्हावे यासाठी प्रत्येक झाडाला प्रोटेक्शन पेपर लावून त्यांचे संरक्षण करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे पाणी देखील झाडांना मिळावे यासाठी देखील सतत ठिबक सिंचनाचा वापर केला जात आहे.
आत्ता आपण पाहतो फेब्रुवारीपासून 42 ते 43 डिग्री टेम्परेचर झालेले आहे. याचं एकच कारण आहे की खूप मोठ्या प्रमाणात होणारी वृक्षतोड आणि त्याचप्रमाणे खूप मोठ्या प्रमाणात पाऊसही कमी झालेला आहे. त्यामुळे प्रत्येक कुटुंबाने येणाऱ्या पावसाळ्यामध्ये आता एक निश्चय करायचा आहे, प्रत्येक कुटुंबाने एकतरी झाड लावले पाहिजे. लोकांना झाडांची सावली पाहिजे, झाडांची फळे पाहिजे, पण झाडं मात्र ती लावत नाहीत. त्यामुळे होणारा दुष्परिणाम आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. मी माझ्या शेतामध्ये झाडंही लावली, त्यांचं उन्हापासून संरक्षण करण्यासाठी क्रॉप कव्हर प्रोटेक्शन हा लावलेला आहे आणि त्याची जोपासनाही चांगल्या पद्धतीने करते.